केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांचंच असल्याचा जो निर्णय आहे तो काल दिला आहे आणि त्यानंतर मुंबई तक थेट अजित पवारांच्या बारामतीत पोहोचलेला आहे. सध्या आपण बारामतीमधील नगर परिषदेच्या समोर आहोत आणि या ठिकाणी अनेक नागरिक जे आहेत ते जमलेले आहेत. हा भिगवण चौक आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात त्यांना नेमकं काय वाटतं बारामतीकर म्हणून. काय सांगाल दादा, काल तुम्ही बघितलं असेल काय घडलं आणि काय झालेलं आहे ते, काय सांगाल याविषयी?
ह्याच्याविषयी म्हणजे काय, दादांच्या माग पक्षाचं बळ असल्यामुळं, म्हणजे आमदार जास्त असल्यामुळं निवडणूक आयोगाने त्यांना ते चिन्ह दिलंय ना, त्यामुळं दादाच राष्ट्रवादीचे अध्यक्ष होतील असं आम्हाला वाटतंय.
पण पक्ष तर sharad pawar यांनी सांभाळलाय, मोठा केलाय.
आता ते तर मान्य आहे ना, पक्ष कोणी का मोठा केला ना, पण आमदारांचं बळ पाहिजे ना पाठीमागं, त्यामुळेच निवडणूक आयोगाने दिलं ना त्यांना.
म्हणजे शरद पवारांच्या पाठीमागं
अजित पवारच असणार ना, पक्ष हे अजित पवारच चालवणार.
काल केंद्रीय निवडणूक आयोगानं निर्णय दिलाय पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांचंच आहे म्हणून.
बरोबर आहे ना, आमदार त्यांच्या मागं असल्यामुळे त्यांनाच देणार निवडणूक आयोग, लोकशाही आहे,
निर्णय योग्य लागलाय,
योग्यच म्हणायचा.
तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतंय की अजित पवारांचं काम कसं आहे, एकदम चोखपणाने काम आहे. कारण अजित पवार काम असे करतात की एक नंबर काम करतात. बारामती तुम्ही आजकाल पाहिले आहे की बारामती आजपर्यंत किती डेव्हलप झाले, हे सगळे अजित पवारांचं श्रेय आहे. म्हणून अजित पवारांच्या पाठीमागे भरपूर आमदार आहेत, म्हणून अजित पवारांना घड्याळाचं चिन्ह भेटतं.
sharad pawar यांनीच पक्षाची जडणघडण केली, पक्षाला मोठं केलं, अजित पवारांनी देखील त्यांनीच मोठं केलं ना.
अजित पवारांनी सुद्धा प्रयत्न केलेत भरपूर. शरद पवारांचं कसं त्यांच्या पाठीमागं आमदार आहेत, पण कसं आज अजित पवारांचं ते.
काय सांगाल, काल तुम्ही बघितलं असेल की केंद्रीय निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह हे अजित पवारांचंच आहे असं म्हटलंय, निर्णय दिलाय त्याचा.
अजित पवारांचंच आहे. अजित पवारामुळेच बारामतीत प्रगती आहे. आजपर्यंत प्रगती कुणीच केली नाही, फक्त दादांनीच केली प्रगती. साहेबांनी MIDC आणली फक्त, दुसरं काय केलं नाही.
पक्ष तर उभा त्यांनी केला ना.
पक्ष त्यांचा आहे, पण कर्तृत्व दादांचं आहे ना बारामतीसाठी.
बरोबर आहे का चुकीचं आहे?
म्हणजे हा जो केंद्रीय निवडणूक आयोगानं जो निर्णय दिलेला आहे तो बरोबर वाटतोय?
त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही, त्या म्हणजे निकालाशी आम्हाला दादाशी मतलब आहे, यांना विचारा. दादांनी आमचा प्रगती.
अजित दादा, ओनली दादा.
काल केंद्रीय निवडणूक आयोगानं असं म्हटलं की पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांचंच आहे, तसा निर्णय दिलाय.
हा, दादांबरोबर बरोबर आहे. बहुमताने लोकशाही म्हणजे जसं बहुमताला ही असतं तसं दादांबरोबर 50 आमदार, 2 राज्यसभा, 2 लोकसभेचे खासदार आहेत आणि 7 केरळचे आमदार आहेत आता नवीन नाही का, कुठले नागालँडचे. आणि लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व असतं, त्यामुळे लोकशाहीप्रमाणे दादांकडं पक्ष गेलेला आहे. आणि आम्ही हा बोला काय
खरं तर sharad pawar जे आहेत आणि बारामती आणि म्हणजे पवार कुटुंब आणि बारामती एक वेगळं नातं आहे. मात्र sharad pawar यांनी जो पक्ष उभा केला तो आज कुठेतरी दुरावला आहे. पक्ष आणि नाव आणि चिन्ह हे अजित पवारांना गेले.
बरोबर आहे. दादांना लोकशाहीप्रमाणे दादांकडेच घेत जाणार ना, बहुमत असतं. समजा 13ची ग्रामपंचायत आमची आहे, त्यात 7 सदस्य एका बाजूला गेले त्याचाच सरपंच होतो, बहुमत होतं.
बरोबर आहे, दादांचं बरोबर आहे. काय
काय वाटतं, काय
हे योग्य झालं ना, निर्णय योग्य झाला. दादांकडे आमदार जास्त आहेत ना, आणि दादा ही जीवाभावाच माणसं आहेत. दादा खरा माणूस आहे.
कोणी केलं बारामतीचा विकास?
दादांनीच केला जास्त करून, पवारांनी साहेबांनी केला, पण जास्त करून दादाच आहेत. आणि दादाशिवाय विकास होणार नाही. आणि खरं बोलणार दादा आहेत, दादा ही खरं बोलणार माणसं आहेत पवार साहेबांपेक्षा.
आपल्यासोबत काही आणखी व्यक्ती आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. तुम्ही तरुण आहात, बघताय सगळं राजकारण काय होते काय नाही. काल जो निकाल आला की अजित पवारांचंच पक्ष आणि चिन्ह आहे म्हणून,
तर अजित पवारांचं कसं आहे की म्हणजे फक्त विकास आणि विकास, या विकासाशिवाय म्हणजे ते कोणत्याही पक्षात जरी असले तरी ते फक्त विकासाचंही करतात. आणि बारामतीला विकास फक्त ajit pawar एकमेव असं व्यक्तिमत्व आहे की फक्त बारामतीमध्ये अजित पवारच विकास करू शकतात.
महाराष्ट्रात तसा नेताच नाही. अजितदादा हे महाराष्ट्रातला बडा म्हणजे विकास करणारा नेताच महाराष्ट्रात नाही. त्यामुळे अजित पवारांना पक्षाची धुरा मिळाली ही चांगली गोष्ट आहे.
आज बारामती उभा आहे, देशातून खरं तर बारामतीचं नाव घेतलं जातं. जो काही विकास झाला आहे त्याचं नेमकं श्रेय कोणाला आहे?
अजितदादांनाच. अजितदादांनी म्हणजे ज्या प्रकारे त्यांचं कामाची पद्धत आहे ती पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की त्यामुळे फक्त अजितदादाच असं एकमेव असं हे आहे. आता मी तर म्हणेन की आता येणाऱ्या यामध्ये निवडणुकीमध्ये अजितदादाच मुख्यमंत्री व्हावा, ही पूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे.
तर शरद पवारांनी पक्ष उभा केला, आज तोच पक्ष जो आहे त्यांच्या डोळ्यासमोर डोळ्यात देखत अजित पवारांनी घेतलेला आहे नाव आणि पक्ष. काय वाटतं?
काय नाही, काय नाही, तुझं तू.
काय वाटतं?
काय नाही.
सर्वजण अजितदादांची म्हणजे अजितदादांना सपोर्ट करतात, पण शरद पवारांनी रक्ताचं पाणी केलं, त्यांनी पक्ष स्थापन केला, त्यांच्या विरुद्ध कोण बोलत नाही. बापानी नाव कमावलं, लेखांनी संमती घेतली त्याची. आज 60-65 वर्ष झालं त्यांनी रक्ताचं पाणी केलं पवार साहेबांनी, आणि त्यांचं नेतृत्व अजितदादा घेतात, हे बरोबर आहे का? मी पहिल्यांदा शरद पवारांना अभिनंदन करतो की त्यांनी आज जिंकलेला आहे, कारण का बापाचं श्रेय मुलाला गेलंय, मी असं सांगतो. कारण का शेवटी तुम्ही सगळेजण बारामतीची दादा दादा करता. आज पवार साहेबांनी 65 वर्षे रक्ताचं पाणी केलंय आणि आज बारामतीचा विकास हा दादांमुळे नाही, पवार साहेबांच्या बुद्धिमत्तेला मी सर्वस्व देतो. आपण म्हणतो शिवछत्रपती सारखा माणूस नाही, तसा पवार साहेबांसारखा माणूस नाही बारामतीत.
काल जो निर्णय झाला केंद्रीय निवडणूक आयोगाने दिला, शरद पवारांचा जो पक्ष आहे ते स्वतः संस्थापक आहेत त्या पक्षाचे, तोच पक्ष आज अजित पवारांकडे गेलाय चिन्हासह.
हा, असू द्या, असू द्या, सत्य सत्ता आता ज्याची आहे ना त्याच्या कोण बहुमत लागलेलं आहे, पण ज्या वेळेस सुप्रीम कोर्टात जाईल त्यावेळेस बाप ते बाप आणि लोक ते लोक कळल, सुप्रीम कोर्टात कळल. आता काही समजणार नाही. ज्या वेळेस सुप्रीम कोर्टात हे निकाल जाईल त्यावेळेस पवार साहेबांकडून लागेल, त्यावेळेस फटाकडे बारामतीत कोणाकोण वाजतात जास्त बघा तुम्ही.
तर
आज 65 वर्षे त्यांनी घालवलं, कशासाठी घालवलं? आज त्यांनी एवढी स्थापना करून, एवढं जीवाचं रान करून आज त्यांच्या जीवाला काय वाटत असेल? बारामती शहरामध्ये त्यांची म्हणजे अशी स्तुती कशी आहे, अशी न पडल्यासारखी आहे, म्हणजे त्यांचं काही कर्तृत्वच नाही. आज त्यांनी एवढं कमवून त्यांचं कर्तृत्व नाही, आज दादा दादा करतात. पवार साहेबांनी एवढं कमवून बारामतीत आज दादांचं जर नाव होत असेल, मग पवार साहेबांनी काय केलं 65 वर्ष?
कारण काय दादा दादा करण्याचं?
कारण काय की बारामतीत जे काम करतात हा दादा करतात, नाव कोण उंचवतं? दादांचं. बिल्डर कोण? समजा sharad pawar, आणि कारागीर कोण? ajit pawar. मग तसं बिल्डरचं काम काय असतं? फक्त सांगणे, आणि कारागीरचं काम काय? करून दाखवणे, आणि जनतेचं काम काय? कुणी केलं हे बघणे.
तर या ठिकाणी अनेक नागरिक आहेत, कोणी प्रतिक्रिया यावरती देत आहेत, अनेक जण यावरती बोलण्यास थेट टाळाटाळ करत आहेत. काय वाटतं कालच्या निर्णयाबद्दल?
बोला बोला, काय वाटतं?
आता शेवट पवार साहेब पवार साहेबच आहेत, त्यांचा कोणच हात धरू शकत नाही. किती जरी आले आणि किती जरी गेले पण शरद पवार सारखा माणूसच होणार नाही. नाही, बारामती अख्खी त्यांच्याकडनंच आहे आणि त्यांच्या नावावर चालते. इथं किती जरी पक्ष आले आणि किती जरी गेले काही उपयोग नाही त्यांचा. कुठूनही येऊ द्या, कुणीही पाठवू द्या, कारण पवार साहेब पवार साहेबच आहेत, त्यांच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही, त्यांच्या हातातच आहे सगळं.
कालचा निर्णय तुम्ही बघितला असेल, अजित पवारांकडेच आता पक्ष गेलाय, चिन्ह गेले.
नाही, हे सगळं दादा यांच्याकडनंच होतं, पवारांकडनंच होतं.
जे का बसू शकतो का आगामी निवडणुकांमध्ये?
काय सांगू शकत नाही, कारण सगळं मत तर शरद पवारांनाच पडणार आहे.
काय वाटतं बारामतीकर,
बोला. पवार साहेब हे पवार साहेबच आहेत, ते कधीही हार मानणार नाहीत. आणि पवार साहेब आपला पक्ष पुन्हा एकदा एक 60-70 आमदार आणि 10-12 खासदार निवडून आणतील. पवार साहेब पवार साहेबच आहेत.
किती फटका बसेल आता? पक्ष गेलाय, नाव गेलं, चिन्ह गेले.
अहो, आमच्या बारामतीकरांचा आणि सगळ्या ह्याचा हेच अजेंडाच आहे. पवार साहेबाचाच पक्ष आहे आणि पवार साहेबाचंच चिन्ह आहे. पवार साहेब जे सांगतील ते तोरण आणि ते धोरण, ते तर पक्ष चिन्ह बिन्ह काय मॅटर करत नाही. नवीन उमेदीने परत पवार साहेब त्याच जोमाने परत त्याच ताकदीने तेवढेच आमदार खासदार निवडून आणतील.
ज्या शरद पवार यांनी खरं तर रक्ताचं पाणी केलं आणि पक्ष उभा केला, अजित पवारांना देखील त्यांनीच उभा केले.
ते पाठीमागं जायचंच नाही. आता नवीन जे आत्ता काय आहे ते पवार साहेबांचं धोरणच ते, मागचा विचार करायचा नाही, पुढं आहे वर्तमान ते जगायचं आणि त्या हिशोबाने पुढे जायचं, त्याचा काय विचारच करायचा नाही. मागचा गेला दिवस तो, आता नवीन दिवस चालू झाला. पवार साहेबांनी आमचे शिकवणच आहे, नवीन उमेदीने नवीन दिवस चालू, त्या मार्गाने जायचं. आमच्या सगळ्यांचं पवार साहेबाचाच पक्ष आणि पवार साहेबाच धोरण आणि पवार साहेबाच चिन्ह.
काय वेळ आली?
का वेळ आली म्हणजे वेळ यायची गरजच नाही ना. का ज्यांना भीती वाटली, ज्यांचं चुकलं ते गेले दुसरीकडं. पवार साहेब पवार साहेब त्यांच्या जागेवरच आहेत.
का गेले पण पक्ष सोडून तिकडं?
हा, ते काय पक्ष सोडून का गेले ते त्यांना विचारायचं, आम्ही काय सांगणार? आम्ही आहे तिथंच आहे ना. जे सोडून गेले त्यांना विचारा, आम्हाला काय विचारणार? हा.
का गेले? का गेले?
का गेले म्हणजे आता त्यांना योग्य वाटलं ते गेले, बरोबर का?
कारण काय पण? कारण
हा, ईडीच्या भीतीने जाऊ ना तर कशाचे जाऊ, कारण काय माहितीये का, त्यांचं मी त्यांच्या मताला सहमती देतो. पवार साहेबांचं एक आहे, जिथं आहे तिथंच राहणार आहे शेवटपर्यंत. त्यांचं आयुष्य फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच गेलेलं आहे. घड्याळ आता जे बापाचं आहे, मी मगाशी म्हणलं बापाचं आहे ते मुलांनी घेतलं, पण शेवटी बाप तो बापच असतो, एवढं ध्यानात ठेवा.
तर या बारामतीमधील प्रतिक्रिया आहेत. अनेक नागरिक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. आणखी काही नागरिक आहेत, काय सांगाल, काल केंद्रीय निवडणूक आयोगानं पक्ष हा अजित पवारांचा आहे, चिन्ह घड्याळ हे देखील अजित पवारांचं असल्याचा जो निर्णय आहे तो दिलेला आहे.
पक्ष चिन्ह यापेक्षा बारामतीकर आम्ही जे आहे सगळे सर्वसामान्य बारामतीकर पवार साहेबांचा चेहरा समोर ठेवून पक्षाचं काम करत असतो. आतापर्यंत पवार साहेबांनी आमच्या अगोदर 2-3 वेळा चिन्ह दुसरी घेऊन काँग्रेसच्या विरोधात चिन्ह पोहोचवणे म्हणजे शरद पवार नवीन चिन्ह घेऊन ते काय 8 दिवसात पोहोचवू शकतात, कारण त्यांना मानणारा वर्ग आहे मनापासून, तो चिन्ह आत्मसात करेल. नवीन आलं चिन्ह तरी त्यांना तो मनापासून जो कार्यकर्ता तो मान्यच करणार. लगेच चिन्हाचा प्रसार मोठ्या गतीने शरद पवार साहेब करतील.
आज ज्या अजित पवारांना घडवलं, मोठं केलं, त्याच अजित पवारांनी आज हा जो पक्ष आहे, चिन्ह आहे, नाव आहे ते घेतलेलं आहे.
नाव घेतलं म्हणजे
पक्षाचं नाव, पक्षच घेतला आहे पूर्ण.
आता काय आहे माहिती का, तो वरच्या लेवलचा प्रश्न आहे. आमचा मतदार म्हणून आम्ही पवार साहेबांबरोबर, मग ते काय घडामोडी असतील ते वरच्या घडामोडी आल्या, पक्ष घेतला नाही घेतला, राहिला नाही राहिला, मतदारांना त्याच्याशी काय घेणं देणं नाही. आम्ही पवार साहेबांचे मतदार.
सर्वसामान्यांना माहिती आहे पक्ष कोणाचा आहे.
हा,
एक बारामतीकर म्हणून वाईट वाटतं या सगळ्या गोष्टीचं, या सगळ्या घडामोडींचं.
ते साहजिकच वाईट वाटणारच ना. एखाद्या माणसाने छोटासा पक्ष मोठा केला गेला तर त्यांना वाईट वाटणारच ना.
पवार साहेबच एक ब्रँड आहे आणि ब्रँडच बाजारात चालतो. त्यामुळे पवार साहेबांशिवाय बारामतीकरांचं नाव तर जगात फेमस आहेच. बारामती म्हणजे पवार साहेब हे समीकरणच आहे, त्याच्यामुळे काही फरक पडणार नाही. पुन्हा एकदा नवीन जोमाने नवीन जिद्दीने पवार साहेब सगळा पक्ष मांडणी सगळे उभे करतील आणि इथनं सुप्रिया सुळेंना बारामतीनं जास्तीत जास्त मागच्या वेळेसपेक्षा जास्तीत जास्त मताधिकाने बारामतीकर निवडून येतात, शंकाच नाही.
सुनेत्रा पवार देखील उभारणार असल्याचं बोललं जाते.
कुणी जरी उभे राहिले तरी बारामतीकर पवार साहेबांच्या मागे आणि सुप्रिया सुळेच्या मागे उभे राहतील. त्यांना त्यांच्या ताकदीने त्यांना मतदान निवडून देतील.
एवढंच विषय.
तर या होत्या सर्वसामान्य बारामतीकरांच्या प्रतिक्रिया. खरं तर या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. पक्ष आणि चिन्ह हे अजित पवारांकडे गेल्यामुळे अजित पवार समर्थक जे आहेत ते आनंदी आहेत, तर शरद पवार यांनी हा पक्ष उभा केलेला आहे, त्यांनी हा पक्ष मोठा केलेला आहे आणि अजित पवारांना देखील मोठं केलेलं आहे. त्यामुळं ते नाउमेद होणार नाहीत आणि ते पुन्हा कामाला लागतील आणि नवीन चिन्हासह आणि नवीन नावासह ते पुन्हा काम करतील अशी आशा सर्वसामान्य बारामतीकरांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन गोपाल हरणेसह कृष्णा पांचाळ, बारामती, पुणे.